नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून ऊसाचा रस पिण्याचे फायदे व तोटे याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. ऊसाचा रस पिण्याचे फायदे. ऊसाच्या देठापासून बनवलेला ऊसाचा रस त्याच्या ताजेतवाने चवीसाठी आणि असंख्य आरोग्यदायी फायद्यासाठी बराच काळ वापरला जातो. त्यात आवश्यक पोषक तत्वे आणि नैसर्गिक साखरेचा समावेश आहे. एक ग्लास ऊसाचा रस तुम्हाला हायड्रेटेड ठेवू शकतो आणि तुमच्या शरीराची ऊर्जा वाढवू शकतो. त्याच्या आनंददायी चवीव्यतिरिक्त या पेयाचे अनेक आरोग्य फायदे आहेत जे तुमचे जीवन सुलभ करतात. आज आपण माझ्या या व्हिडिओमधून ऊसाच्या रसाची पोषक रचना, ऊसाचा रस पिण्याचे आरोग्य फायदे, तुम्ही घरी सहजपणे चविष्ट ऊसाचा रस कसा तयार करू शकता याबद्दल माहिती देत आहे. ऊसाच्या रसाचे पौष्टिक मूल्य. सर्वसाधारणपणे पौष्टिक घटक व त्याचे प्रमाण प्रति 250 मिलीमधील कॅलरीज 160 किलो कॅलरी, कार्बोहायड्रेट्स 20 gram, साखर 20 ग्रॅम, प्रथिने 0.1 ग्रॅम, जोड 0 ग्रॅम, फायबर 0.77 ग्रॅम, कॅल्शियम 76.28 milligram, potassium 279 milligram, magnesium 4 milligram, लोखंड 0.55 मिलीग्रॅम, व्हिटॅमिन सी 101.25 milligram, vitamin B6 0.01 milligram, vitamin E 111.3 microgram. ही सर्व ऊसाच्या रसाची पौष्टिक मूल्ये 250 मिलीमधील आहेत. ऊसाचा रस पिण्याचे फायदे काय आहेत? 1. हायड्रेटर्स. ऊसाचा रस केवळ स्वादिष्ट नाही तर तो आश्चर्यकारकपणे हायड्रेटिंग देखील आहे. तो पाण्याने भरलेला असतो आणि त्यामुळे तुमची तहान शांत करण्यासाठी आणि द्रवपदार्थ भरण्यासाठी एक परिपूर्ण पर्याय आहे, विशेषतः उन्हाळ्याच्या दिवसात किंवा कसरत केल्यानंतर.
इतर पेयामध्ये कॅफीन किंवा कृत्रिम घटक असू शकतात, ज्यामुळे अधिक निर्जलीकरण होऊ शकते. उसाचा रस कोणत्याही प्रतिकूल परिणामाशिवाय एक नैसर्गिक आणि ताजेतवाने पर्याय प्रदान करतो. 2. ऊर्जेची पातळी वाढवते. शरीराची ऊर्जा वाढवण्यासाठी उसाचा रस हा तुमचा सर्वोत्तम उपाय आहे. सुक्रोज, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज सारख्या नैसर्गिक साखरेने समृद्ध असलेले हे उत्पादन प्रक्रिया केलेल्या साखरेशी संबंधित समस्येशिवाय त्वरित ऊर्जा वाढवते. त्यामुळे थकवा दूर करण्यासाठी आणि चैतन्य वाढवण्यासाठी ते एक आदर्श पर्याय बनते. 3. पचनसंस्थेला आधार देते. उसाच्या रसामध्ये विरघळणारे फायबर असते, जे वेळेवर आतड्याची हालचाल करून आणि बद्धकोष्ठता रोखून पचनास मदत करते. उसाच्या रसातील अल्कधर्मी स्वभावामुळे पोटातील pH पातळी संतुलित होण्यास मदत होते, ज्यामुळे पचन सुधारते. ते पचनसंस्थेला आराम देण्यास देखील मदत करते, ज्यामुळे पचन समस्या असलेल्या व्यक्तीसाठी ते फायदेशीर ठरते. 4. शरीराला डिटॉक्सिफाय करते. उसाच्या रसात अँटीऑक्सिडंट आणि फायटोन्यूट्रिएंट्स भरपूर प्रमाणात असतात. ते शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करते, विषारी पदार्थ काढून टाकण्यास प्रोत्साहन देते आणि एकूण आरोग्य सुधारते. ते हानिकारक पदार्थाचे उच्चाटन करण्यास मदत करून शरीराच्या मुख्य विषारी पदार्थ काढून टाकणाऱ्या यकृताच्या कार्याला देखील समर्थन देते. म्हणूनच काविळासाठी उसाचा रस हा सर्वोत्तम घरगुती उपाय मानला जातो. अशा प्रकारे उसाच्या रसाचे नियमित सेवन केल्याने एकूण आरोग्य आणि कल्याण सुधारण्यास हातभार लागू शकतो. 5. रोगप्रतिकारशक्ती सुधारते. ताज्या उसाच्या रसात व्हिटॅमिन सी आणि झिंकसारख्या आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. ते रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, शरीराला संसर्ग आणि आजारापासून मुक्त होण्यास मदत करते. उसाच्या रसाचे नियमित सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते आणि एकूण आरोग्य सुधारते. 6. वजन कमी करण्यास प्रोत्साहन देते. गोड चव असूनही उसाच्या रसात कॅलरीज आणि फॅट कमी असतात, ज्यामुळे ते तुमच्या वजन कमी करण्याच्या आहारात दोषमुक्त भर घालते. त्यातील उच्च फायबर सामग्री तृप्ततेला प्रोत्साहन देते, ज्यामुळे तुम्हाला जास्त काळ पोट भरल्यासारखे वाटते आणि कॅलरीजचे सेवन कमी होते. शिवाय एक नैसर्गिक गोडवा असल्याने ते दोषी न होता साखरेची इच्छाही पूर्ण करू शकते.
7. त्वचेसाठी उसाच्या रसाचे फायदे. त्याच्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे उसाचा रस मुक्त रॅडिकल्स आणि ऑक्सिडेटिव्ह ताणाशी लढण्यास मदत करतो, ज्यामुळे त्वचेचे नुकसान होऊ शकते आणि वृद्धत्व वाढू शकते. या पौष्टिक रसाचे नियमित सेवन केल्याने त्वचेची लवचिकता टिकून राहण्यास, डाग कमी होण्यास आणि तेजस्वी तरुण रंग वाढण्यास मदत होते. 8. रक्तदाब नियंत्रित करते. पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियम ही उसाच्या रसात आढळणारी प्रमुख खनिजे आहेत. ही खनिजे रक्तदाब पातळी नियंत्रित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. ते रक्तवाहिन्यांना आराम देण्यास, रक्तप्रवाह सुधारण्यास आणि निरोगी रक्तदाब राखण्यास मदत करतात, ज्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी रोगाचा धोका कमी होतो. 8. 9. जळजळ लढा. उसाच्या रसामध्ये दाहक विरोधी संयुगे असतात, जे शरीरातील दाह कमी करण्यास मदत करतात. संधिवात आणि स्नायू दुखावण्यासारख्या दाहक स्थितीशी संबंधित वेदना आणि अस्वस्थता कमी करतात. उसाचा रस नियमित सेवन केल्याने दाह व्यवस्थापित करण्यास आणि एकूणच तंदुरुस्तीला चालना मिळण्यास मदत होते. 10. आवश्यक पोषक तत्वे प्रदान करते. ऊसाचा रस हा शरीराच्या योग्य कार्यासाठी आवश्यक असलेल्या अनेक आवश्यक पोषक तत्वाचा समृद्ध स्रोत आहे. त्यात केवळ व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमसारखी जीवनसत्वे आणि खनिजे नाहीत, तर आरोग्य आणि निरोगीतेसाठी योगदान देणारी अमिनो आम्ल आणि अँटीऑक्सिडंट देखील आहेत. केसासाठी उसाच्या रसाचे फायदेही लक्षणीय आहे, कारण निरोगी केसांना या सर्व पोषक तत्वाची आवश्यकता असते. हे पोषक तत्व स्नायू आणि मज्जातंतूच्या क्रियाकलाप, रोगप्रतिकारक शक्ती आणि पेशींचे पुनरुत्पादन यासह विविध शारीरिक कार्यांना समर्थन देतात, ज्यामुळे उसाचा रस सर्व वयोगटातील लोकांसाठी एक पौष्टिक आणि फायदेशीर असे पेय बनतो. ऊस खाण्याचे फायदे आहेत. उष्णता कमी. या हंगामात ऊस खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढते आणि हिवाळ्यात लोकांना थंडी जाणवत नाही. दात स्वच्छ. ऊस चावून खाल्ल्याने दातावरील घाण निघून जाते आणि दात स्वच्छ होतात. तोंडाची दुर्गंधी नाहीशी होते. नैसर्गिक डिटॉक्सिफायर. त्वचा हायड्रेटेड होते, कोलेजन वाढते, वृद्धत्वाची चिन्हे कमी होतात. उन्हाळा आला की अनेक जण थंड होण्यासाठी आणि एनर्जी मिळवण्यासाठी उसाच्या रसाला प्राधान्य देतात.
उसाच्या रसाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. उसाचा रस केवळ उन्हापासून आपला बचाव करत नाही, तर अनेक आजारांनाही दूर ठेवतो. उसाच्या रसापासून भरपूर ऊर्जा मिळते. तसंच ऊस शरीरातील पाण्याची कमतरताही दूर करते. उसाच्या रसात कॅल्शियम, पोटॅशियम, लोह, मॅग्नेशियम आणि फॉस्फरससारखी पोषक तत्वे असतात. म्हणून उसाचा रस आरोग्यास चांगला मानला जातो. यामुळे हाडे मजबूत होतात, तसे दातांच्या समस्याही कमी होतात. पण तरीही उसाच्या रसाचे अनेक फायदे असले तरी काही लोकांसाठी हा रस नुकसानकारक ठरू शकतो. उसाचा रस पिण्याचे तोटे. 1. उसाच्या रसात मोठ्या प्रमाणात कॅलरी तसेच कार्बोहायड्रेट असतात. यामुळे वजन वाढू शकते. त्यामुळे जे वजन कमी करतात त्यांनी उसाचा रस पिऊ नये. 2. जर तुम्हाला डायबिटीजचा त्रास असेल तर उसाचा रस दूरच ठेवा. यात साखरेचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे उसाच्या रसाचे सेवन कमी प्रमाणात करावे. 3. तुमची ब्लड शुगर लेवल अचानकपणे वाढत असेल तर उसाच्या रसाचे सेवन करू नये. यामुळे ब्लड इन्फेक्शन होण्याची समस्या निर्माण होते. 4. कफाचा त्रास असल्यास उसाचा रस पिणे टाळा. यामुळे कफाचा त्रास वाढतो. 5. दिवसातून केवळ 2 ग्लासच उसाचा रस प्यावा. त्यापेक्षा अधिक रस एका दिवसात घेतला तर त्यामुळे नुकसान होऊ शकते. जॉन्डिस असल्यास तुम्ही अधिक प्रमाणात रस पिऊ शकता. 6. फ्रीजमध्ये ठेवलेला उसाचा रस पिणं टाळावं, कारण फ्रीज केलेला उसाचा रस आरोग्यास हानिकारक ठरू शकतो. 7. उसाच्या रसामध्ये इतर कोणताही रस मिक्स करू नये. तसंच उसाच्या रसात पाणी टाकू नये. त्यानं उसाच्या रसाचे गुणधर्म कमी होऊ शकते. बर्फही कमी प्रमाणात वापरावा. घरी उसाचा रस कसा तयार करायचा? घरी उसाचा रस तयार करणे ही एक सोपी आणि फायदेशीर प्रक्रिया आहे. कमीत कमी प्रयत्नात तुम्ही या ताजेतवाने आणि पौष्टिक पेयाचा आनंद घेऊ शकता. साहित्य: उसाची ताजी देठ, पाणी, लिंबाचा रस, आले, बर्फाचे तुकडे हे पर्यायाप्रमाणे घ्यावे. सूचना: उसाचा रस तयार करा. उसाच्या देठाला वाहत्या पाण्याखाली पूर्णपणे धुवून सुरुवात करा, जेणेकरून कोणतीही घाण किंवा अशुद्धता काढून टाकता येईल. एका मजबूत चाकूने उसाच्या देठाची कठीण बाह्य साल सोलून काढा. सोललेले उसाचे छोटे तुकडे करा, जे तुमच्या ब्लेडमध्ये किंवा मॅन्युअल ज्युसरमध्ये सहज बसतील. रस काढा. ब्लेंडर वापरताना उसाचे तुकडे आणि गरज पडल्यास थोडे पाणी घाला, जेणेकरून ऊस अधिक सहजतेने मिसळेल. मिश्रण गुळगुळीत होईपर्यंत आणि ऊस पूर्णपणे कुस्करला जाईपर्यंत मिसळा. जर तुम्ही हाताने वापरत असलेल्या उसाच्या ज्यूसचा वापर करत असाल तर उसाचे तुकडे ज्यूसमध्ये घाला आणि रस काढण्यासाठी हँडल फिरवा. रस गाळून घ्या. एका मोठ्या भांड्यावर बारीक जाळीदार गाळणी किंवा चीजक्लोथ ठेवा. उसाचे मिश्रण किंवा ज्युसरमधील रस गाळणीतून ओता, जेणेकरून लगद्यापासून रस वेगळा होईल. रस चवीनुसार लावा. पर्यायी, अधिक चवीसाठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लिंबाचा रस किंवा किसलेला आले मिसळू शकता. ही पर्यायी पायरी आहे आणि वैयक्तिक पद्धतीनुसार समायोजित केली जाऊ शकते. नंतर हा उसाचा रस सर्व करा. उसाचा रस पिण्यासाठी घ्यायची खबरदारी.
गर्भवती महिलासाठी. गर्भधारणेदरम्यान महिलांसाठी उसाच्या रसाचे फायदे लक्षणीय असू शकतात, जर ते कमी प्रमाणात सेवन केले तर. तथापि, तुमच्या वैयक्तिक आरोग्याच्या गरजांनुसार ते योग्य आहे याची खात्री करण्यासाठी आरोग्यसेवा प्रदात्याचा सल्ला घेणे उचित आहे. मधुमेही रुग्णासाठी. मधुमेह असलेल्या व्यक्तींनी उसाचा रस कमी प्रमाणात घ्यावा आणि आरोग्यसेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्यावा, कारण त्यात नैसर्गिक साखरेचे प्रमाण जास्त असते. निष्कर्ष: उसाचा रस हा एक उल्लेखनीय पेय आहे, जो केवळ त्याच्या गोड, ताजेतवाने चवीनेच स्वादिष्ट आहे नाही, तर त्याचे अनेक आरोग्यदायी देखील फायदे आहेत. उसाच्या रसाचे आरोग्य फायदे असंख्य असले तरी ते सर्व रोगावर उपचार करणार म्हणून पाहिले जाऊ नये. विविध आणि संतुलित आहार राखणे आणि कोणत्याही आरोग्यविषयक समस्याबाबत किंवा तुमच्या आहारात महत्त्वपूर्ण बदल करण्यापूर्वी, विशेषतः जर तुम्हाला काही आरोग्य समस्या असतील तर आरोग्य व्यावसायिकतेला सल्ला घेणे आवश्यक आहे. माझा हा थंडगार उसाचा रस, त्याचे पिण्याचे फायदे आणि तोटे हा व्हिडिओ आपण ऐकला. हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.